बारा मल्हारचं महाकालिकेचं दर्शन आणि महाकालिकेच्या संदर्भात असलेलं जे काही चिंतन होतं ते आपण ऐकलं होतं. आता पुढच्या अध्यायामध्ये चरित्रकाराने जे वर्णन केलेले आहे ते वर्णन करत असताना मच्छिंद्रनाथ जी तीर्थयात्रा करतायत, ही तीर्थयात्रा कालिकादेवी प्रसन्न केल्यानंतर ते हरेश्वर तीर्थस्थळाला येतात आणि तिथं गदा तीर्थावर स्नान करतात. मच्छिंद्रनाथ त्या हरेश्वर तीर्थाला प्रदक्षिणा घालतात आणि अशी प्रदक्षिणा घालत असताना नेमकं प्रदक्षिणेच्या रस्त्यामध्ये किंवा प्रदक्षिणा घालत असताना त्यांना तिथं वीरभद्र भेटतो. आणि वीरभद्र भेटल्यानंतर वीरभद्र त्या मच्छिंद्रनाथाकडे बघतो की अरे कोण आहे, कान फाटलेले आहेत, कंथा आहे, झोळी आहे, कुबडी आहे, फावडी आहे, शे शंगी आहे, शैली आहे, हे हे कशाचे लक्षण आहेत, हा कोण साधू आहेत? म्हणून त्या वीरभद्र त्याला विचारतो, का रे तुमचा पंथ कोणता आहे, तुझं नाव काय, हा कोणता पंथ आहे? मच्छिंद्रनाथ म्हटले, बाई शिली शै शिंगी शैली कांता मुद्रा ही जे काही भूषण आहेत ना, ही आमची नाथ पंथाची. वीरभद्र म्हटलं की काय पंथ निर्माण झाले आणि काय कपडे घालायला लागले आणि काय एकेकाच्या मुद्रा तयार झाल्या काही कळत नाही म्हणे. आणि असा कोणता मूर्ख गुरु तुला भेटला की अशा पद्धतीचे वस्त्र घाल, अशा पद्धतीचा पंथ निर्माण कर. हे जेव्हा नाथांच्या बाबतीत घडतं ना, जसं सर्वसामान्य माणसाला कितीही आईचा राग वाटत असला पण भांडण होताना जर समोरच्याने आईवरून शिवी म्हणा उद्धटपणाचे शब्द उच्चारले तर बाकी जो क्रोध याच्या मनात आईवरून येतो तशाच पद्धतीचा क्रोध नाथांना नेहमी गुरुवल्गना केली काही यायचं, गुरुनिंदा केली काही यायचं. की गुरुबद्दल बोललं का त्यांना राग यायचा. आणि वीरभद्राकडून अशी झालेली गुरुनिंदा मच्छिंद्राला सहन झाली नाही. मच्छिंद्रनाथ म्हणाला, अरे तू परनिंदा का करतोयस, दुसऱ्याची कशाला निंदा करतोय? तुझा गुरु खोटा आहे, माझा गुरु खोटा आहे, तुझं दर्शन झाल्यामुळे मला पुन्हा पुन्हा स्नान करावेसे वाटते, अशी अशी गचाळ व्यवस्था का तुझ्यात तयार करतो, मला परत जाऊन स्नान करावं वाटतं. तर वीरभद्र म्हटलं का, म्हणजे मच्छिंद्रनाथाला त्याचा एवढा क्रोध आलेला होता की त्या क्रोधामध्ये मच्छिंद्रनाथ एकदा स्नानाला गेले परत आणि स्नान करून येत असताना वीरभद्राला जो संताप आला त्याच्या वर्तनाचा, त्या संतापामुळे वीरभद्राने त्याच्याकडे धनुष्यबाण ताणला आणि सांगितलं का कशाला हे सोंग आणतोस तू, कोण आहे आधी नीट सांग मला. म्हणजे हे जे बहुरूप्याचं सोंग येत नाही हे मला चालणार नाही. आणि हे बघितल्यानंतर त्याने धनुष्यबाण वीरभद्राने ताणलेला बघितलं तर मच्छिंद्रनाथाला विचार करावा वाटला की हा माणूस असा का करतोय, माझं कान फाडणं, माझी शिंगी शैली, माझे वस्त्र, माझी वेशभूषा, माझे गुरु, किंवा मी ज्या पंथामधून आज मार्गक्रमण करतोय, ज्या पंथाला मी पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय, त्याचं सगळं कार्य आणि त्याच्या इतिहासाला हा माणूस नावं का ठेवतो?
याचा राग मच्छिंद्रनाथाला येतो आणि त्यातली त्यात तो धनुष्य आणतो काय तू नीटपणे सांग, तुझा गुरु कोण आहे, तुझा पंथ काय आहे आणि हे काय चाललंय म्हणून त्याला राग येतो. कारण मी माझ्या मार्गाने मला आंघोळ करू दे ना या गदा तीर्थावर, मला माझ्या मार्गाने दर्शन करू दे, तू तुझ्या मार्गाने जाय ना, तुझा पंथ कोणता आहे मी विचारलं का तुला, तू कशाला माझ्या पंथाच्या मागे. हे त्यांचं वैचारिक जे भांडण होतं ते इतकं विकोपाला जातं का ते विकोपाला गेलेल्या भांडणाचा परिणाम शेवटी मच्छिंद्रनाथ आणि वीरभद्र, वास्तवता वीरभद्र ही महादेवाची अतिशय प्रगल्भ अशी शक्ती आहे, साक्षात महादेवाची. दुसरीकडे मच्छिंद्रनाथ आहे, साक्षात महादेवांनी तपश्चर्या करून ज्ञान संपादन करून नाथ संप्रदायाचा ऊर्ध्वगामी जो नेता असतो, नेतृत्व असतं, ते मच्छिंद्रनाथाकडे दिलेले. अशा दोन विचारांचं एक प्रचंड वैचारिक आणि वैचारिक नंतर ज्ञानाच्या अनुषंगानं होणारं एक प्रगल्भ असं युद्ध होतं. आणि ह्या युद्धामध्ये शेवटी वीरभद्र हा त्याचा प्राण शोषित झाल्यासारखा बेहोश होतो. आणि वीरभद्र बेहोश होत असताना महादेवाचं भगवंताचं नामस्मरण करतो. त्यावेळेस तीनही देवता ब्रह्मा विष्णू महेश तिथे येतात, कारण महादेवाच्या घरातलं भांडण आहे म्हणून सगळे तिथे येतात. आणि आल्यानंतर ते बघतात की हे काय झालंय, हा एवढा शक्तिशाली वीरभद्र. महादेव त्याला सांगतात का हे मच्छिंद्रा, हा वीरभद्र, याला शुद्धीवर आण. मग मच्छिंद्रनाथ शुद्धीवर आणतात. शुद्धीवर आल्यानंतर मग मग वीरभद्र म्हणतो का मी त्याची परीक्षा पाहणी पाहिलेली होती, त्याला जे काही ज्ञान प्राप्त झालेले आहेत नाथ संप्रदायाचं, हा खरंच त्या ज्ञानावर टिकून आहे का कशाला आमिषाला बळी पडून त्यांना तो संप्रदाय सोडलेला. आमच्याकडे बहुधा असं होतं का ज्याला ज्या विचारधारेबरोबर जो, जो राहतो ती विचारधारा अध्यात्माची असू द्या, सामाजिक संबंधाची असू द्या, त्या विचारधारेच्या अनुषंगाने जर काही आमिष प्राप्त झालं तर त्या आमिषामुळं माणूस ती विचारधारा सोडून दुसऱ्या विचारधारेकडे जातो. हा आजचा कलियुगाचा प्रभाव आहे. पण मच्छिंद्रनाथांनी कुठलाही न विचार न सोडता लोककल्याणाचा नाथ धर्माचा जो मार्ग आहे तो जाज्वल्य ठेवल्यामुळे मी खरं तर त्याच्यावर प्रसन्न आहे असं वीरभद्र म्हणतो. आणि वीरभद्र म्हणतो की माझी इच्छा मानवजातीवर उपकार करण्याची आहे, त्यासाठी शाबरी विद्या मी ग्रंथरूपाने रचलेली जी आहे, तू रचलेली जी आहेत ना, त्याला मी साह्यभूत आहे असं वीरभद्र मच्छिंद्रनाथाला शब्द देतात. आणि शब्द दिल्यानंतर सगळे देवता त्या ठिकाणी जे आलेले असतात एवढं प्रचंड युद्ध बघण्यासाठी, त्या देवता मच्छिंद्रनाथाला म्हणजे विष्णू मच्छिंद्रनाथाला चक्रास्त्र देतात, शंकर मच्छिंद्रनाथाला त्रिशूलास्त्र देतात, महादेव त्याला म्हण ब्रह्मदेव त्याला म्हणतात का तू जे शब्द उच्चारशील ते शब्द खरे होतील. इंद्र वज्रास्त्र देतात, कुबेर सिद्धिमंत्र देतात, वरुण जल जलास्त्र देतात. अशी सगळे अस्त्र त्या मच्छिंद्रनाथाला प्राप्त झाल्यानंतर सगळी अस्त्र म्हणजे सगळ्या अस्त्रांचं ज्ञान आणि त्याचा अभ्यास मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी करतात, देवतांचा आशीर्वाद घेतात. आणि असा आशीर्वाद घेतल्यानंतर ते त्या देवांना विनंती करतात का तुम्ही एवढे जण आले, केवळ वीरभद्राबरोबरच्या युद्धप्रसंगी तुम्ही एवढे जण आले आमच्या दोघांमधली ही ज्ञानाची परीक्षा पाहण्यासाठी, तर मग आता तुम्ही इथं आलाच आहात ना, तर मग माझं एक काम करा ना. ते म्हटले काय करायचं तुझ्यासाठी बाबा सांग. तुम्ही आता मला स्वर्गात घेऊन चला. मनकर्णिका नावाची जी नदी आहेत ना, त्या मनकर्णिकेच्या नदीचं मला स्नान करावं वाटतं, तर तुम्ही मला स्नान घालून आणा. म्हणून सगळे देवता मच्छिंद्रनाथाला मनकर्णिकेच्या स्नानाला घेऊन जातात. काही वर्ष मच्छिंद्रनाथ त्या सगळ्या देवतांच्या त्या सोबत तिथं काढतात, जवळपास सात वर्षाचा काल काल कालखंड काढतात. आणि मच्छिंद्रनाथ पश्चिमेला असलेल्या वज्र भगवतीच्या पश्चिम भागातल्या तीर्थक्षेत्रावर मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी येतात, म्हणजे आजची वज्रेश्वरी. तिथं आल्यानंतर त्या वज्रेश्वरीचं दर्शन घेण्यासाठी ते आजूबाजूला बघतात. तीनशे साठ गरम पाण्याची कुंड आहेत आणि ही त्या ऋषींनी निर्माण केलेली आहेत. कोणत्या कोणत्या ऋषींनी निर्माण केलेली आहेत? तर ज्या ऋषींनी त्या ठिकाणी यज्ञ केलेला होता, यज्ञासाठी आलेले होते, वशिष्ठ ऋषींचे बारा वर्ष आणि बारा दिवस त्या ठिकाणी यज्ञ चाललेले होते. मग त्या यज्ञप्रसंगी जे जे ऋषीमुनी आलेले होते ते त्या ऋषीमुनींना असं वाटलं का आपण यज्ञाला जाणाऱ्या उगीच यजमानाला कशाला सांगायचं का मला गिझरचं गरम पाणी दे, मला बाथरूम आहे का, कमोड संडास आहे का, हे आपण मागण्या करतोच ना. त्यापेक्षा ऋषीमुनींनी स्वतःहून आपल्याला पाण्याची आवश्यकता आहे, गरम पाण्याचं कुंड ऋषीमुनींनी त्यांच्या प्राप्त असलेल्या शक्तीद्वारे निर्माण केले होते. असे तीनशे साठ कुंड तयार केले. आणि हे कुंड तयार केलेले असताना तिथं त्या यज्ञाच्या निमित्तानं तिथं मच्छिंद्रनाथ ज्यावेळेस येतात तेव्हा मच्छिंद्रनाथांना वाटतं की एवढ्या ऋषीमुनींनी एवढे कुंड तयार केलेले आहेत आणि मग इथं ही वज्राबाई जी आहेत, वज्रा आई जी आहे, हिला मीही गरम पाण्याचा आंघोळ घातली तर काय बिघडेल, म्हणून मच्छिंद्रनाथ उंच टेकडावर जातात आणि गरम पाण्याचं कुंड स्वतःच्या प्राप्त झालेल्या शक्तीनुसार तिथं तयार करतात आणि त्या गरम पाण्याने वज्रेश्वरीला स्नान घालून तिला विचारतात की बाई तू मला प्रसन्न हो. वज्रेश्वरी प्रसन्न होते. गरम भूमीतून आलेलं पाणी, वेगळ्या प्रकारचं पाणी जेव्हा मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी निर्माण करतात तेव्हा ती प्रसन्न झाल्यानंतर ती विचारते मच्छिंद्रनाथाला की तुला काय हवं आहे. मच्छिंद्रनाथ विचारतात की तुला वज्राबाई का म्हणतात किंवा वज्रेश्वरी का म्हणतात? वज्र या शब्दाचा अर्थ होतो टणक, कठीण. मग तुला वज्राबाई का होतात? कारण आई म्हटलं का ती म मवाळ असावी, मलूल असावी, तुला वज्राबाई का म्हणतात? त्यावेळेस ती सांगते का अरे बाबा, प्रभू रामचंद्रांच्या काळामध्ये जे काही इथं रामाने खरं तर मला स्थापन केलेले आहेत आणि माझ्या या स्थापनेच्या काळामध्ये इथं जे काही यांनी वशिष्ठांनी, वशिष्ठ ऋषींनी बारा वर्ष बारा दिवसाची जी तप तपस साधना केलेली होती, त्या तपस साधनेच्या काळामध्ये इथं खरं तर मला त्या इंद्राने इंद्राचा त्या ठिकाणी जो अपमान झालेला होता, अवमान झालेला होता, त्याने तो दर्भरूपी बाण माझ्यावर सोडलेला होता आणि त्या दर्भरूपी बाणामुळे मला वाचवण्याचं काम प्रभू रामचंद्रांनी जे केलेलं होतं, इंद्राने जे वज्र फेकलेले होते त्या वज्रातून वाचवण्याचं काम मला केलेलं होतं. म्हणून वज्रातून माझं निवारण झालं, म्हणून प्रभू रामचंद्रांनी माझी इथे स्थापना करताना वज्राबाई वज्रेश्वरी अशी माझी या ठिकाणी स्थापना केली, म्हणून मला ते नाव प्राप्त झालं. मच्छिंद्रनाथाला तिचा सगळा इतिहास समजतो, आनंद वाटतो आणि आपल्या लेकरा लेकराची आणि आईची भेट व्हावी अशा धारणेनं भगवती मच्छिंद्रनाथाला त्या ठिकाणी काही दिवसांसाठी ठेवते. ते म्हणते का अरे एवढ्या दिवसांनी आलायस, मी जे काही तुला ज्ञान देईल त्या ज्ञानासोबत माझ्यासोबत तू काही दिवस या ठिकाणी थांबावं. म्हणून भगवती त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथाला आपल्यासोबत जवळपास एक महिनाभर त्या ठिकाणी ठेवते. आणि एक महिनाभर ठेवल्यानंतर वज्रेश्वरीचं दर्शन आटोपल्यानंतर मच्छिंद्रनाथ उत्तरेकडे द्वारकेला प्रवासाला तीर्थयात्रेला निघतात. असा द्वारकेचा प्रवास करत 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 ते ज्यावेळेस त्या द्वारकेचं दर्शन घेऊन पुन्हा प्रवास करत अयोध्येकडे येतात, तेव्हा अयोध्येला आल्यानंतर शरयू नदीचं दर्शन करून शरयूचं स्नान केल्यानंतर त्या ठिकाणी असलेला जो सूर्यवंशी पाशुपत राजा आहे, हा सूर्यवंशी पाशुपत राजा त्या ठिकाणी मंदिरात दर्शन करत असतो. आणि मच्छिंद्रनाथाचं स्नान झाल्यानंतर मच्छिंद्रनाथाला असं वाटतं की आपण परमात्म्याचं दर्शन करावं आणि पुढच्या प्रवासाला निघावं, म्हणून मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी जातो. त्यावेळेस त्याला त्या राजाचे सेवक अडवतात. अडवतात का? तर राजा दर्शन करून राहिले, राजा अभिषेक करून राहिले. जेव्हा राजा अभिषेक करतो, राजा दर्शन करतो किंवा राजा गाडीने जेव्हा रस्त्याने पळायला लागतो ना त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांसह, त्यावेळेस सगळी ट्रॅफिक अडवली जाते, रस्ता अडवला जातो, अगोदर राजाला जाऊ दिलं जातं. मंदिरात जर राजा गेला ना तर अगोदर मंदिरात राजाला दर्शन करून दिलं जातं, सगळ्या भक्तांना थांबवलं जातं. या ह्या गोष्टीचा मच्छिंद्रनाथाला असं वाटलं का अरे राजा हा लोककल्याणकारी राजा असतो, त्याला जर दर्शन करायचं तर त्यांनी त्याची वेळ एक निश्चित करून निघून जावं, बाकीच्या लोकांना दर्शनाला वाट मोकळी करून द्यावी ना. मच्छिंद्राला त्या गोष्टीचा राग येतो आणि राग आल्यानंतर तो त्या शिपायांना विचारतो कोण आहेत? ते म्हणे पाशुपत राजा, सूर्यवंशी आहेत, प्रभू रामचंद्रांच्या वंशातला आहे, तो स्वतः दर्शन करत असल्यामुळे तुम्हाला इथं थांबावं लागेल. मच्छिंद्रनाथ म्हणला पाशुपत राजाला एवढी अक्कल नसावी का जो ज्या वंशात जन्माला आलेला तो त्याच्या पूजेसाठी एवढा वेळ घेतोय आणि आमच्यासारखी योगी जपी जे तीर्थाटन करतात आम्हाला तुमच्या नगरीमध्ये थांबायचं नाही, मुक्काम करायचा नाही, आम्हाला दर्शन घेऊन जाऊ दे ना बाबा.
हा त्या सेवकाचा आणि मच्छिंद्रनाथाचा चालू असलेला मंदिराच्या बाहेरचा वाद मच्छिंद्रनाथाला थोडंसं असं वाटतं की या राजाला आपण योग्य धडा शिकवला पाहिजे, म्हणून मच्छिंद्रनाथ स्पर्शास्त्र त्या राजाच्या दिशेने सोडतो आणि राजा ज्या महादेवाच्या पिंडीवर असं डोकं टेकून दर्शन घेणार त्याच वेळेस पाशुपत राजाचं डोकं त्या मूर्तीला, त्या पिंडीला जाऊन चिटकतं. आणि मग पाशुपत राजा विचार करतो, माझं डोकं का निघत नाही, नग निघण्याचं कारण काय, मी असं असताना सुद्धा असं व्हायला नकोय. म्हणून त्या ठिकाणी ज्यावेळेस त्याच्या लक्षात येतं की हा शेवटी तो सूर्यवंशातला प्रभू रामचंद्राच्या वंशातला राजा असल्यामुळे तो काही आतताई राजा नव्हता, तो विद्वान होता, हुशार होता. पाशुपताने विचार केला कोणीतरी साधू या ठिकाणी आलेला आहे आणि त्याला माझ्या नगरीत काहीतरी त्रास झालेला असावा म्हणून हा शाप आहे. एवढी समज त्या राजाला होती. त्यानं पटकन आपल्या प्रधानजींना बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा असं जर असेल तर त्या साधूचा त्वरित शोध घ्या. आणि असा त्या साधूचा शोध घेतल्यानंतर त्यांना तिथं दिसलं का मच्छिंद्रनाथ आणि तिथल्या पहारेकऱ्यांची जी काही वाद झालेला होता, असा असा वाद झालेला होता. त्याने सांगितलं का ताबडतोब त्या साधूंना घेऊन या सन्मानाने मच्छिंद्रनाथाला सन्मानाने मंदिरात नेलं जातं. पाशुपत राजा त्यांना शरण जातो. मच्छिंद्रनाथ जलदास्त्राने त्यांना विमुक्त करतो. मुक्त केल्यानंतर पाशुपत राजा त्यांचं चरण दर्शन घेतो, सांगतो हे महात्मा, मी आपल्याला ओळखलं नाही, मी मंदिरात होतो आणि माझ्या ज्या काही सेवकांकडून तुम्हाला जो त्रास झाला त्याबद्दल मी तुमची क्षमा मागतो आणि तुम्ही माझा योग्य तो आदर सत्कार स्वीकारावा अशी विनंती करतो. त्यांना त्यांचा योग्य आदर सत्कार केल्यानंतर मच्छिंद्रनाथ सांगतात, हे राजा, मी तुझ्यावर प्रसन्न झालोय, तुला काय मागायचं माग. तो म्हटला, तू राजा असताना असं का करतो? तो म्हटलं, महाराज, मी ज्या वंशामध्ये जन्माला आलेलो आहे, ज्या सूर्यवंशात जन्माला आले, त्या सूर्यवंशाचा आमचा अधिष्ठाता प्रभू रामचंद्र आहे आणि माझी इच्छा एकच आहे का मी ज्याच्या नावाने हे राज्य चालवतो ना त्या प्रभू रामचंद्रांचं मी प्रत्यक्ष एकदा दर्शन करावं, एवढीच माझी इच्छा आहे. तो म्हटला, ठीक आहे, असंच जर असेल तर मी तुला तुझ्या प्रभू रामचंद्रांचं दर्शन करून देतो. म्हणून त्याला अंगणात आणतो आणि अंगणात घेऊन आल्यानंतर तो सूर्याच्या दिशेने बघतो. सूर्याच्या दिशेने बघितल्यानंतर तो मच्छिंद्रनाथ सूर्याला सांगतात का तुझ्या वंशात जन्माला आलेल्या जे प्रभू रामचंद्र आहेत त्याचा हा वंश चालत आलेला राजा पाशुपत आहे. तू त्या प्रभू रामचंद्रांना सांग का राजा पाशुपताला दर्शन दे. सूर्य आपलं त्याचं चलनवलन चालू ठेवतो आणि चालू ठेवल्यानंतर मच्छिंद्रनाथ सूर्याच्या दिशेने जे अस्त्र फेकतो त्या अस्त्रानुसार सूर्याचं काहीसं चलनवलन डगमगतं. डगमगल्यानंतर हा सूर्य जर कोसळला ते सगळं पृथ्वीचा जो बॅलन्स आहे हा सगळा बॅलन्स तुटेल. म्हणून साक्षात प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी येतात आणि प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी आल्यानंतर सांगतात, पाशुपता, हे तुझे प्रभू रामचंद्र.
पशुपत राजाला इतका आनंद होतो की ज्या वंशात जन्माला आलो ते प्रभू रामचंद्र साक्षात माझ्यासमोर उभे राहिलेत. पाशुपत त्यांना दंडवत घालतो, दर्शन घेतो आणि प्रणाम करतो, सन्मान करतो आणि सांगतो की यांच्यामुळे केवळ हे प्रभू तुमचं दर्शन झालेले. राम मच्छिंद्रनाथाला आशीर्वाद देतात, पशुपताला आशीर्वाद देतात आणि असा आशीर्वाद दिल्यानंतर त्या पशुपत राजाचा योग्य तो त्या ठिकाणी सत्कार स्वीकारत स्वीकारल्यानंतर मच्छिंद्रनाथ म्हणतात की मला पुढचा प्रवास सुरू केला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं त्या पाशुपत राजाला आशीर्वाद देत, तिथल्या जनतेला आशीर्वाद देत मच्छिंद्रनाथ पुढचा प्रवास करायला निघतात. तो पुढचा प्रवास असा येईल की ज्या ठिकाणी आता हे आठ अध्याय पूर्ण झालेले आणि मच्छिंद्रनाथाची तीर्थयात्रा रामेश्वरापासून उत्तरेकडे म्हणजे द्वारकेपर्यंत, द्वारकेपासून अयोध्येपर्यंत पूर्ण झालेली. आणि मग मच्छिंद्रनाथाला पुन्हा बारा वर्षाचा काळ संपल्यानंतर आपण जी उदी दिलेली होती, ज्या सर्वोपदयाळ ज्या स्त्रीला उदी दिलेली होती त्या उदीच्या दिशेने त्याला जावं लागेल का बारा वर्षाचा काळ झालेला आहे. त्या उदीची जी शक्ती आहे त्या शक्तीद्वारे खऱ्या अर्थानं दिव्य बालकाचा जन्म झाला का नाही हा बघण्यासाठी आपल्याला पुढच्या अध्यायात प्रवेश करावा लागेल. तोपर्यंत इथे थांबूया.